तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी डॉक्टर सतीश. आजच्या आपल्या शेती शाळेमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण mirchi पिकातील व्हायरस नियंत्रण कसे करावे या संदर्भात या शेती शाळेमध्ये आज जाणून घेणार आहोत. आता mirchi पिकामध्ये व्हायरस कसा येतो किंवा या व्हायरस येण्याचे ल आल्यानंतर काय लक्षणे असतात, याच्यावरती आपण प्रतिबंधात्मक उपाय काय केले पाहिजे किंवा निवारात्मक उपाय काय केले पाहिजेत किंवा अँटीव्हायरस औषधं कोणती या व्हायरससाठी वापरली पाहिजे, म्हणजे मार्केटमध्ये अनेक औषधं आहेत तर कोणती औषधं चांगली आहेत याबद्दल आपल्याला आज सर्व माहिती या सेशनमधून म्हणजे या शेती शाळेमधून मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, शेती शाळा शेवटपर्यंत बघा. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला जे आपले सिनियर कृषी डॉक्टर आहेत ऋषिकेश माळी सर आपल्याला याबद्दल सर्व माहिती सांगणार आहेत. त्यांचा बऱ्याच दिवसाचा यामध्ये अभ्यास आहेच, त्यामुळे ते mirchi पिकातील जो व्हायरस नियंत्रण आहे याबद्दल आपल्याला सर्व माहिती सांगतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण पीपीटीच्या माध्यमातून ही माहिती जाणून घेऊ आणि ज्यावेळेस त्यांची पीपीटी संपेल, पूर्ण माहिती झाल्यानंतर जर तुम्हाला काही याविषयी प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच प्रश्न करा, या प्रश्न तुम्हाला उत्तर दिलं जाईल. तर ऋषिकेश सर, तुम्ही चालू करू शकता, पीपीटी तुम्ही शो करा पूर्ण.
अ, ठीक आहे सतीश. अ, सर्वप्रथम BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मी अ, स्वागत करतो. अ, सतीश, पीपीटी दिसत आहे, पूर्ण स्लाइड दिसत आहे?
हम्म स्लाइड शो करा फक्त.
हा शो आहे, पण दिसत आहे का सध्या स्क्रीनवर दिसते? हॅलो.
हो.
ठीक आहे, ठीक आहे. तर आपलं जे आजचं सेशन आहे mirchi पिकातील व्हायरस नियंत्रण. mirchi पिकातील व्हायरस याला आपण बऱ्याचदा ग्रामीण भाषेमध्ये ह्याला कोकड्या म्हणतात, चुरडा मोडा म्हणतात. तर mirchi पिकावर हा जो व्हायरस येतो तर तो प्रामुख्याने रसशोषक किडींमार्फत पसरला जातो. तो कोणत्या रसशोषक किडींमार्फत पसरला जातो, त्यासाठी ह्याच्या नियंत्रणासाठी आपण प्रतिबंधात्मक उपाय काय केले पाहिजेत आणि जर समजा उपाय करून सुद्धा व्हायरसचा प्रादुर्भाव पिकावर होत असेल तर त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर आजच्या या सेशनमध्ये आपल्या स्क्रीनवर दिसत आहे या पद्धतीचे आपण घेणार आहोत. पहिल्यांदा व्हायरसची माहिती, समस्या, लक्षणे, प्रतिबंधात्मक नियंत्रण, रासायनिक नियंत्रण आणि नंतर अँटीव्हायरल औषधांचा वापर आपण करणार आहोत. <clears throat> तर mirchi पिकामध्ये जी व्हायरसची समस्या आहे, तर आम्ही जसं सांगितलं की जसं की रोषक किडे त्यांच्यामुळे उद्भवते.
आता रसशोषक किडीमध्ये प्रामुख्याने पांढरी माशीमुळे हा व्हायरस पसरतो. त्याचबरोबर जे मावा किंवा तुडतुड्याचे किडे त्यांच्यामार्फत सुद्धा हा व्हायरस पसरला जातो. रसशोषक किडी काय करतात, जर समजा व्हायरसग्रस्त मिरचीच्या रोपावर ते ब म्हणजे त्यांनी जर त्यातून सॅपसक केलं म्हणजेच काय रस शोषण केलं, तर ते जर चांगल्या म्हणजे निरोगी मिरचीच्या रोपावर जर त्यांनी परत जाऊन एकदा रस शोषण केलं तर तो व्हायरस पसरला जातो. असं प्रादुर्ग्रस्त झाडांपासून निरोगी झाडांवर पूर्ण हा व्हायरस पसरतो, म्हणजे थोडक्यात प्लॉटमध्ये पसरला जातो. आणि हे काम रसशोषक किडी करत असतात. आणि हा जो व्हायरस आहे मिरची पिकामध्ये नाही तर सर्व पिकांमध्ये वाढीच्या सर्व अवस्थांमध्ये हा होऊ शकतो. आणि ह्यासाठी जे आपण म्हणतो की फेवरेबल क्लायमेट म्हणजे व्हायरस वाढीसाठी योग्य तापमान काय असतं, तर ते वीस तीस तीस डिग्री अंश सेल्सिअस तापमान हे कारणीभूत ठरतं. कारण ह्या तापमानामध्ये रसशोषी रसशोषक किड्यांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये होतो, त्यामुळेच व्हायरस हा पसरला जातो. आता मिरची पिकामध्ये व्हायरसची लक्षणे तुम्हाला सर्वांना माहिती, यांच्या नवीन सांगण्याची काही गरज नाही, तरीसुद्धा आपण रिपीट करू. त्यामुळे मिरचीची जी पानाची टोक आहेत ते वरच्या साईडला म्हणजे वाटीसारखी वळतात किंवा त्याला आपण म्हणतो की म्हणूनच त्याला आपण चुरडा बोरडा किंवा ते पानं कुरळे होतात, वरच्या साईडला त्याच्या कडा वळल्या जातात, वाटीसारखा आकार होतो. तसेच येणारे जी नवीन पाने ते लहान राहतात, एकदम लहान राहतात. लहान झाल्याने त्याच्यामध्ये फोटोसिंथेसिस व्यवस्थित व्यवस्थित होत नाही, त्याला आपण प्रकाश संश्लेषण क्रिया म्हणतो. तसेच रोकड जे झाड आहे, ज्या झाडावर रोपावर व्हायरसचा प्रादुर्भाव झाला आहे त्याच्या शिरा आहेत ते निरोगी झाडापेक्षा फुगीर आणि जाड होतात. झाडाची वाढ खुंटते, म्हणजे तुमचं जे रोप आहे ते लहान हो म्हणजे लहानच राहतं, त्याची वाढ व्यवस्थित होत नाही. परत त्या झा रोपास फुले लागत नाही, फुले लागलीच तर फळधारणा आहे ती व्यवस्थित होत नाही, फळे त्याची बाहेर करतात. रोगाची तीव्रता वाढल्यास पाने कुरळे होऊन चुरगळ्यासारखे आणि ते मुरल्यासारखे वाटतात. हे झाले या व्हायरसची लक्षणे. आता हे तुम्ही आता जे लक्षणे सांगितले त्याप्रमाणे हे मी तर तीन फोटो टाकलेले आहेत. पहिल्या फोटोमध्ये आणि दुसऱ्या फोटोमध्ये बघत असाल की मिरचीचे जे पान आहेत ते लहान आहेत, तसेच आपण कुरळे झाले म्हणजे वरच्या साईडला त्याचे जे पानाच्या कड्यात ते वळले. तसेच जो खालचा जो तिसरा फोटो आहे त्याच्यामध्ये दिसतं की मिरचीचे पीक म्हणजे मिरचीचे फळ हे लहान राहिलेले आहे, म्हणजे जे फ्रूट आहे ते व्यवस्थित डेव्हलप होत नाही.
तर ह्याला मिरचीचे जो व्हायरससाठी आपण प्रतिबंधात्मक नियंत्रण काय केलं पाहिजे, तर सर्वप्रथम म्हणजे उन्हाळ्यात शेताची खोल नांगरण. उन्हाळ्यात म्हणण्यापेक्षा जेव्हा तुम्ही कधीही पीक घेताय मिरचीचं तेव्हा ते खो प्रत्येक आपण पीक लागवडीच्या आधी नांगरट करतो, पण ती नांगरट चांगली झाली असली पाहिजे. तसेच काढणीनंतर पूर्ण शेत स्वच्छ करावं, जे काय काडी कचरा आहे तो गोळा करून बाहेर नेऊन जाळावा. पुन्हा आपण जे काही मिरचीचे रोप लागवड करतोय किंवा आपण नर्सरी घरच्या घरी तयार करत असेल, ते बिया लागवड म्हणजे बिया लागवड करतोय मिरचीसाठी, ते निरोगी असले पाहिजेत. त्याच्यामध्ये कुठला विषाणूचा प्रादुर्भाव म्हणजे विषाणूयुक्त झाडांचे बीज नसलं पाहिजे त्याच्यामध्ये. हे लागवडीच्या आधीचं झालं. लागवडीनंतर आपल्याला चिकट सापळे, I F C company चिकट सापळे किंवा मार्केटमध्ये कुठले अवेलेबल असतील ते दहा पिवळे आणि दहा निळे हे चिकट सापळे मिरची लागवड झाल्यानंतर पहिल्या आठवड्यात आपल्याला लागवड करायची, जेणेकरून रसशोषक किडी या ट्रॅप्सवर कॅच होतात, पक चिटकून बसतात अट्रॅक्ट झाल्यामुळे, आणि तर आपल्याला थोडे त्याचं प्रतिबंधात्मक नियंत्रण थोड्या प्रमाणात मिळू शकतं. याशिवाय जैविक कीटकनाशकामध्ये I F C कडुनिंब, I F C neem म्हणून प्रोडक्ट आहे, त्याच्यामध्ये कडुनिंब आहे, कडुनिंबाचा अर्क आहे म्हणजे कडुनिंबाचं तेल आहे आणि त्याचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे सर्वाधिक दहा हजार पी पी एम आहे. मार्केटमध्ये जे तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन भेटतं ते दीड हजार पी पी एम, तीन हजार पी पी एम, पाच हजार, पण हे दहा हजार पी पी एमचं आहे. हे जास्त प्रमाणात कडवट असतं. जेव्हा तुम्ही हे मिरची पिकावर तुम्ही फवारता तेव्हा मिरचीचं पूर्ण रूप कडवट होतं. मिरचीचं रोप कडवट झाल्यानंतर काय होतं, जेव्हा कोणतीही रसशोषक कीड त्या पिकावर रसशोषण करण्यासाठी येईल, जेव्हा ती रसशोषण कडेल तेव्हा तो रस सुद्धा तिला कडवट लागतो. परिणामी ती कीड त्या रोपावर थांबत नाही, दुसऱ्या रोपांवर जाते. अशा पद्धतीने आपण ह्या कडुनिंब अर्क म्हणजे जे I F C नियम आहे त्याचा आपण वापर करू शकतो. दुसरं जैविक कीटकनाशक आहे डॉक्टर बॅक्टोज बी व्ही एम. आता तुम्ही बघितलं असेल की रसशोषक किडीसाठी मार्केटमध्ये बिवेरिया बॅसियाने आहे, वर्टिसिलियम लेकानी आहे, मेट्राझिम ॲनिसोप्ली आहे. पण हे जे औषध आहे याच्यामध्ये तिन्ही घटक एकत्र मिक्स केलेले आहे, त्याच्यामुळे हे एक चांगलं कॉन्सन्ट्रेटेड कीटकनाशक आहे. ते आपल्याला पाचशे मिली प्रति एकर ह्या प्रमाणात आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून ह्याची फवारणी करायची. ठीक आहे. आता हे झालं प्रतिबंधात्मक नियंत्रण. आता व्हेक्टरचे नियंत्रण. आता व्हेक्टर म्हणजे काय, आपण जसं की सांगितलं की जे रसशोषक किडे असतात ते व्हायरस पसरवण्याचं काम करतात, तर त्या रसशोषक किडींनाच आपण व्हेक्टर म्हणतो. तर ह्या रसशोषक किडींचं पहिलं आपण नियंत्रण केलं पाहिजे, तेव्हाच आपला व्हायरस हे थांबणार आहे.
आता तुम्ही म्हणत असाल की व्हायरस हा म्हणजे जसं आपण किडी मारतो तसं व्हायरस मारायचा, पण तुम्हा सर्वांना माहिती आहे आपण व्हायरसला कधीच मारू शकत नाही. त्याचे नियंत्रण आपण करू शकतो पण कधीच मारत नाही. याचं आपल्यापुढं उदाहरण म्हणजे कोरोना व्हायरस. कोरोना व्हायरस आपण मारू शकलो नाही, फक्त त्याचं आपण नियंत्रण करू शकलो. त्याच पद्धतीने आपल्याला mirchi पिकामध्ये व्हायरसचं नियंत्रण करायचं, त्याला आपण मारू शकत नाही. तर त्यासाठी व्हेक्टर नियंत्रण हे सर्वप्रथम आहे. तर त्याच्यामध्ये जे रासायनिक चांगले रस किडीसाठीचे कीडनाशक आहेत उपलब्ध ते वापरायचे आहे. ते तुम्हाला मी तीन उदाहरण दिलेले आहेत. धनुका अरेवा, याचं प्रमाणसुद्धा दिले, प्रति एकर किती वापरायचं आहे, त्याच्यामध्ये घटक कोणता आहे. धनुका अरेवा शंभर ग्राम, धनुका पेजर तीनशे ग्राम, बाहेरचं कॉन्फिडर आहे ज्याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड येतं ते शंभर मिली प्रति एकरी. हे तीन कीटनाशक. पुढे अजून हे ह्याचा पर्याय म्हणून आपल्याला सिजेंटा कंपनीचा अलिका आहे, यू पी एलचं उलाल आहे, बेस्ट ॲग्रोलाईफचं रॉनफिन कीटनाशक आहे. या सहा कीटनाशकापैकी म्हणजे हे रस किडीसाठी चांगले कीटनाशक आहेत. तर या कोणत्याही एका कीटनाशकापैकी आपल्याला एक कीटनाशक घ्यायचं आहे. हे कीटनाशक तुम्ही प्रतिबंधात्मक म्हणजे रसरक्षक किडीचा प्रादुर्भाव दिसू लागताच फवारणी करू शकता किंवा प्रादुर्भाव जास्त असला तरी सुद्धा याची तुम्ही फवारणी घेऊ शकता. तर ह्या रक्षक किडींसोबत आपल्याला व्हायरस नियंत्रण हे आपल्याला घ्यायचं आहे. जसं आपण कोरोना व्हायरस आल्यानंतर लस टोचली, ज्याच्यामुळं आपल्याला व्हायरसची लागण झाली नाही किंवा ज्यांना व्हायरसची लागण झाली ती ते बरे झाले, त्याच पद्धतीने जैविक व्हायरस नियंत्रण हे जे तुम्हाला चार प्रोडक्ट दिसत आहेत ते लसप्रमाणे काम करतात. तर हे चार प्रोडक्ट कोणते आहेत आपल्याकडे? तर जिओलाईफ कंपनीचं नो व्हायरस आहे, कटरा फर्टिलायझरचं कटरा व्हायरस जी विषाणूनाशक आहे, आनंद ॲग्रोचं व्हायरोबॅन आहे, पाटील बायोटेकचं अरिना गोल्ड आहे. तर हे चार प्रोडक्ट आहेत. आता ह्या चार तुम्ही विचारत असाल की या चार प्रोडक्टमध्ये कंटेंट काय आहे, तर प्रत्येक कंपनीने ह्याच्यामध्ये म्हणजे बोटॅनिकल एक्स्ट्रॅक्ट म्हणजे जे काय आपले म्हणजे वनस्पती अर्क आहे, वनस्पती अर्कापासून ब एक अर्क बनवलेला आहे. तो अर्क त्यांनी पहिल्यांदा फील्डमध्ये टेस्ट केलेला आहे, ह्याच्यामुळे विषाणू थांबतोय का नाही, आणि तेच नंतर लाईव्ह केलेले आहे. तर हे चार उत्तम प्रकारचे व्हायरस नियंत्रक म्हणजे विषाणूनाशक आहेत. तर हे विषाणूनाशक आपल्याला जे काही रासायनिक नियंत्रण आहेत त्यांच्यासोबत आपल्याला वापरायचे आहे. हे विषाणूनाशक कार्य कसं करतात की जैविक व्हायरस नियंत्रक जेव्हा आपण फवारणी करतो परत पर्णरंध्रातून म्हणजे जे काही छोटे छिद्र आहेत त्याच्यामधून ते प्रवेश करतात आणि प्रवेश केल्यानंतर पूर्ण रोपामध्ये ते पसरले जातात. आणि जे जेव्हा हे व्हायरस नियंत्रक प्रादुर्भावामध्ये पेशीमध्ये प्रवेश केल्यानंतर जे काय आतमधील व्हायरसचे कण आहेत त्यांना तो व्यापून टाकतो, म्हणजे त्याच्यामध्ये एक आवरण तयार करतो. हे विषाणू कणांद्वारे आवृत्ती केल्यानं ऊतींना उघडतात, म्हणजे जे काही ब्लॉक झालेल्या झाडामधील ऊती किंवा पेशी आपण म्हणतो ते फ्री करून टाकतात. आणि त्याच्यामुळं काय होतं की जे म्हणजे चुरडामुरडा झालेले पाने आहेत ते थोडेफार निय म्हणजे कव्हर होतात, सर्व नाही पद्धतीने पण थोडेफार कव्हर होतात. तसेच जे नवीन येणारे पाने आहेत ते विषाणूरहित बाहेर पडतात, म्हणजे जे काही नवीन येणारी फुले आहेत किंवा फळे आहेत ते चांगल्या पद्धतीने मिळतात. तर ह्या व्हायरससोबत आपल्याला सिलिकॉन किंवा झिंक प्रतिबंधात्मकमध्ये आपल्याला सिलिकॉन वापरायचं एक ग्राम एक लिटरला, आणि जेव्हा व्हायरसचा प्रादुर्भाव होतो तेव्हा स्ट्रेस रिलीज करण्यासाठी चिलेटेड झिंक एक ग्राम एक लिटरसाठी आपल्याला वापरायचं आहे. आणि हे जे विषाणूनाशक आहे आता हे मिरची पिकातील चुरडामुरडासाठी झाले, पण हे इतर पिकामध्ये जे का व्हायरस येतात जसं की भेंडी पिकामध्ये मोझॅक व्हायरस असेल, काकडी पिकामधील मोझॅक व्हायरस किंवा इतर टोमॅटो पिकामधला leaf curl virus, म्हणजे जे काही विषाणूच्या झाडांना किंवा ज्या पिकांना प्रादुर्भाव होतो त्यासाठी आपण वापरू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही आपल्या पिकावर येणाऱ्या व्हायरस रोगाचं नियंत्रण तुम्ही करू शकता. कोणाला काही प्रश्न किंवा डाऊट वगैरे असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता.
नक्कीच ऋषिकेश सर, आपण खूप अशी चांगली माहिती दिलेली आहे. व्हायरस नियंत्रण किंवा रस शोषल्यानंतर पानावरती ज्या किडी रस शोषतात तर व्हायरस कसा पांगला जातो, किंवा जे आता सुशील दुबे सर आहेत त्यांनी सांगितलं की वॉटर लॉगिंग कंडिशन आहे दादा, म्हणजे यामध्ये सुद्धा पाणी साचल्यानंतर सुद्धा मुळ्या बंद पडतात, बरोबर आहे त्यांचं पण. तर अशा काही कारणामुळे आपल्या पिकावरती रोग किंवा व्हायरस या गोष्टी येतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न करा, आपण नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आपण दोन मिनिटं थांबूया, कोणाचा शेतकरी मित्र जर प्रश्न आला तर आपण यावरती उत्तर नक्कीच देऊ. तसं ऋषिकेश सर, तुमचं जे शेती शाळा आहे ती भरपूर शेतकरी मित्रांना आवडलेली आहे, हे लाईक भरपूर केलेलं आहे शेती शाळेसाठी. अशीच आपली पुढील पुढील पण शेती शाळा चालू राहणारच आहे, याचं तुम्हाला नोटिफिकेशन येतच राहील तुमच्या मोबाईलवरती.
बरं, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्न असेल तर तुम्ही नंतर सुद्धा कमेंट बॉक्समध्ये प्रश्न करा, तुम्हाला तिथे सुद्धा उत्तर दिलं जाईल. तर तुम्हाला अशाच काही व्हायरस विषय, जसं नो व्हायरस आहे किंवा जी कीटकनाशक आहे यांची जरी तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही BharatAgri ॲपमध्ये नक्कीच या प्रोडक्टबद्दल पूर्ण माहिती आपल्याला तिथे रायटिंग फॉर्ममध्ये दिलेली आहे, तुम्ही ती बघू शकता आणि त्या पद्धतीने आपल्या पिकावरती त्याचा अवलंब करू शकता. इथेच आपण आज आपली शेती शाळा समाप्त करत आहोत. सर्व शेतकरी मित्रांचं परत एकदा स्वागत करतो आणि शेती शाळा इथे समाप्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.